सूर्य हा जळतच असतो आणि नदी भिजलेलीच असते. सूर्य हा जळतच असतो आणि नदी भिजलेलीच असते हे सत्य असलं. सूर्य हा जळतच असतो आणि नदी भिजलेलीच असते हे सत्य असलं तरी आत्तापुरतं असतं. कधीतरी नदी कोरडी होऊ शकते आणि सूर्य थंड. मग शाश्वत म्हणावं, मग शाश्वत म्हणावं असं काय सत्य असेल? कधीतरी नदी कोरडी होऊ शकते आणि सूर्य थंड. मग शाश्वत म्हणावं असं काय सत्य असेल? रेल्वेची गाडी धावत असते, पाठी पडलेलं निघून गेलेलं असतं. रेल्वेची गाडी धावत असते, पाठी पडलेलं निघून गेलेलं असतं. येणारं स्टेशन लांब असतं. जे बोगीत बरोबर असतं त्याचं सुद्धा आपल्या लेखी अस्तित्व असतंच असं नाही. रेल्वेची गाडी धावत असते, पाठी पडलेलं निघून गेलेलं असतं. येणारं स्टेशन लांब असतं. जे बोगीत बरोबर असतं त्याचं सुद्धा आपल्या लेखी अस्तित्व असतंच असं नाही. काही सहप्रवासी, दिव्याची बटणं वगैरे अस्तित्वात असूनही नसल्यासारखी असतात. आपला आपला म्हणून जपलेला आपला बर्थही, आपला आपला म्हणून जपलेला आपला बर्थही आपलं स्टेशन येताच आपल्या अस्तित्वातून नाहीसा होतो. आपला आपला म्हणून जपलेला आपला बर्थही आपलं स्टेशन येताच आपल्या अस्तित्वातून नाहीसा होतो. गाडी धावत असते, बर्थवर आता दुसरा प्रवासी असतो. गाडी धावत असते, बर्थवर आता दुसरा प्रवासी असतो. त्याच्याही लेखी गाडी धावत असते, बर्थवर आता दुसरा प्रवासी असतो, त्याच्याही लेखी आपलं अस्तित्व PNR number बरोबर संपलेलं असतं. मग कोण सत्य? मग कोण सत्य? कोण कोणासाठी सत्य? मग कोण सत्य, कोण कोणासाठी सत्य, की सगळेच केवळ प्रासंगिक अस्तित्व? मग कोण सत्य, कोण कोणासाठी सत्य, की सगळेच केवळ प्रासंगिक अस्तित्व? नाही कळणार कदाचित, नाही कळणार कदाचित. विचार सोडून अस्तित्वाचा अनुभव घेतला तरीही नाही कळणार, कळणार नाही कदाचित. विचार सोडून अस्तित्वाचा अनुभव घेतला तरीही. हा, आपलं स्टेशन आलेलं असतं, आपण उतरलेलो असतो, गाडी धावत असते. आपल्या बर्थवर आता दुसरा सूर्य असतो आणि आपण मशालीशिवाय चालत असतो. आपल्या बर्थवर आता दुसरा सूर्य असतो आणि आपण मशालीशिवाय चालत असतो. असो, असो, प्रवास असेस्तोवरच आपण विचार करू शकतो. असो, प्रवास असेस्तोवरच आपण विचार करू शकतो. हे प्रासंगिक सत्य आपल्याबरोबरच प्रवास करत असतं.